नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचा महत्त्वपूर्ण असा प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरेल, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, नाईल नदी कोणत्या देशात उगम पावते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक आहे इथिओपिया. प्रश्न दोन आहे, पंचेचाळीसवा मिसेस युनिव्हर्स सौंदर्य स्पर्धेत मिसेस युनिव्हर्स गोल्डन हार्ट पुरस्कार देऊन कोणाला सन्मानित केले? योग्य उत्तर ऑप्शन एक डॉक्टर जान्हवी राणे यांना. प्रश्न तीन आहे, मधुमेह हा आजार कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक रक्त शर्करा. प्रश्न क्रमांक चार आहे, गुगामल राष्ट्रीय उद्यानाला मेळघाट व्याघ्र प्रकल्प म्हणून जाणले जाते, हे महाराष्ट्रातील कुठे स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अमरावती. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे अमरावती. प्रश्न क्रमांक पाच आहे, मानवी डोळ्याचा डॅश प्रकाशाला संवेदनशील आहे. काय मित्रांनो, योग्य उत्तर ऑप्शन तीन दंड व शंकू. मित्रांनो, दंड व शंकू ह्या पेशी आहेत. प्रश्न क्रमांक सहा आहे, खालीलपैकी कोणाला आधुनिक भारताचे जनक असे म्हटले जाते? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन राजा राममोहन रॉय यांना. प्रश्न क्रमांक सात आहे, खालीलपैकी कोणते इंधन जळल्यानंतर सर्वाधिक वायू प्रदूषण निर्माण होईल? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन वाळलेल्या गायीचे शेण. प्रश्न क्रमांक सहा आहे, महाराष्ट्राचा सर्वोच्च खनिज असलेला खालीलपैकी कोणता विभाग आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार नागपूर. नागपूर या विभागामध्ये सर्वात जास्त खनिज आढळतात मित्रांनो. प्रश्न क्रमांक नऊ आहे, भारतीय सर्वोच्च न्यायालय केव्हा अस्तित्वात आले? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अठ्ठावीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी. प्रश्न क्रमांक दहा आहे, विसाव्या शतकाच्या सुरुवातीला सावरकर बंधूंनी कोणत्या गुप्त क्रांतिकारी संघटनेची सुरुवात केली? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन अभिनव भारत. प्रश्न क्रमांक अकरा आहे, नीरा प्रकल्प हा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र.
प्रश्न क्रमांक बारा आहे, एकसष्टव्या संविधान दुरुस्ती कायद्याद्वारे भारतामधील व्यक्तीचे मतदानाचे वय हे डॅशवरून अठरा वर्षे एवढे कमी केले गेले. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, एकवीस वर्ष. पहिले मित्रांनो एकवीस वर्ष होतं, नंतर अठरा वर्ष करण्यात आलं. आणि कोणती घटना दुरुस्ती ती आहे एकसष्टवी, लक्षात असू द्या. प्रश्न क्रमांक तेरा आहे, खालीलपैकी कोण आतापर्यंत महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री राहिले आहेत? योग्य उत्तर ऑप्शन एक, शरद पवार. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालीलपैकी कोणता महाराष्ट्र राज्यामधील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कोयना जलविद्युत प्रकल्प. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, सोळाव्या वित्त आयोगाच्या अर्धवेळ सदस्यपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, टी रविशंकर यांचे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, राष्ट्रीय भूगोल दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, चौदा जानेवारी रोजी. प्रश्न क्रमांक सतरा आहे, राज्यातील बाजार समितीचा अभ्यास करण्यासाठी आणि बदल क सुचवण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, उमाकांत दांगट. प्रश्न क्रमांक अठरा आहे, संयुक्त राष्ट्राने कोणते वर्ष हे आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, दोन हजार सव्वीस हे वर्ष. प्रश्न क्रमांक एकोणीस आहे, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये मराठी भाषेसाठी विजेतेपद कोणी जिंकले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, डॉक्टर सुरेश सावंत. प्रश्न क्रमांक वीस आहे, दोन हजार पंचवीसचा मराठी भाषेसाठीचा युवा साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, प्रदीप कोकरे यांना. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, कार्ल मार्क्सच्या विचारावर जगातील पहिली साम्यवादी क्रांती कोठे घडली? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रशिया. प्रश्न क्रमांक बावीस आहे, मधुकर स्वराज्य शास्त्रीय गीताई हे ग्रंथसंपदा कोणाचे आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, सावित्रीबाई फुले यांचे. प्रश्न तेवीस आहे, विशाखापट्टणम हे बंदर कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवर स्थित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन एक, आंध्र प्रदेश.
प्रश्न क्रमांक चोवीस आहे, ब्रह्मदेशाचा राजा थिबा याचा राजवाडा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन रत्नागिरी. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, महाराष्ट्रातील बहुतांश वनक्षेत्रात कोणत्या प्रकारचे जंगले आढळतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार शुष्क पानझडी प्रकारची जंगले. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या काही जर परीक्षेसंदर्भात शंका असतील त्या पण तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पण नक्की शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.